नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं की आता अर्णवने आपला इतका मोठा बिझनेस केलेला असतो, परंतु त्या सात्विक फॅशनच्या कंपनीमध्ये अजूनपर्यंत आपल्या आईची जी काही 20-25 वर्षाची शिलाई मशीन आहे तर ती शिलाई मशीन अगदी तशीच ठेवलेली असते आणि ती आता बंद पडलेली असते. इतका दिवसातून आता मात्र ईश्वरी ती मशीन चालू करते. अर्णव आता ईश्वरीचा इतका अपमान करतो, तो आता तिला अपमान करून सांगत असतो की हे बघ, तू ह्या मशीनपासून लांब राहण्याचा प्रयत्न कर. या अगोदरसुद्धा मी तुला सांगितलं होतं आणि यानंतरसुद्धा मी तुला सांगतो की तू मशीनजवळ येत जाऊ नकोस, नाहीतर माझ्यापासूनसुद्धा लांब राहण्याचा प्रयत्न कर. आता हे सर्व ऐकल्यानंतर लावण्याला खूप असा आनंद होत असतो. लावण्याच्या अगदी मनासारखं होत असते आणि आता मात्र लावण्य एक डाव करते. लावण्य आता एक डाव असा करते की जी काही आता अर्णवला इतकी प्रिय असणारी शिलाई मशीन आहे, आपल्या आईची शेवटची आठवण, ती मात्र आता जर अर्णवपासून जर दूर गेली तर अर्णव मात्र आता ईश्वरीवर चिडवेल. कारण आता मशीन तर आपण आपल्या पद्धतीने गायब करायची आणि ते सर्व काही ईश्वरीने केले असे मुद्दाम अर्णवसमोर आता एक एक कारस्थान लावण्य आणण्याचा प्रयत्न करत असते. परंतु लावण्याला हे माहिती नाही की प्रत्येक कारस्थान हे तिच्यावर उलटत असतं आणि ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही आणखीन जवळ येत असतात. तेव्हा मात्र आता मित्रांनो पुढे काय होतं, अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या इतक्या जवळ कसे येतात, आजी आणि अंजली यांचे प्लॅन कसे सक्सेस होत असतात, म्हणजे त्या दोघींना कसं त्या दोघांना एकत्र आणायचं असतं, आता आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा मित्रांनो आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये कितीही वाद जरी होत असले तरीसुद्धा आता ईश्वरीचा एक गैरसमज झालेला असतो. काही झालं तरी आता अर्णव सर आपली माफी काही मागणार नाही, परंतु कुठेतरी अर्णव सरांच्या मनामध्ये माणुसकीची भावनाही ठाणे. अर्णव सर का असे वागतात, अर्णव सर असं का वागतात याचा आता जे काही सत्य आहे तर ते अंजली आणि आजी या दोघी ईश्वरी आणि अर्णव या दोघांना तर एकत्र आणून हे सत्य ईश्वरीला समजायला हवंय. तेव्हा आता मित्रांनो आता लावण्य एक काम करते. लावण्य आता ईश्वरीवर ओरडा खाण्यासाठी आणि ईश्वरीला या कंपनीतून कायमचं बाहेर अर्णव नक्की AR काढू शकेल म्हणून आता तिने आपले जे काही श्याम आणि व्याम असतात तर त्यांच्यासोबत प्लॅन केलेला असतो आणि रात्रीच्या रात्री ती मशीन तेथून गायब केलेली असते. परंतु मित्रांनो आता देवकृपेने मात्र आपल्या ईश्वरीची डायरी तेथे राहिलेली असते आणि ईश्वरीला आता डायरी तेथे आणण्यासाठी ती निघा, कारण आत्या अजूनपर्यंत आलेली नाही म्हणून ती आता नम्रताला म्हणते की नम्रता ताई, मी लगेच आता तुझ्यासाठी गोळी तर आणली, त्यामुळे तू थोडासा आराम कर, तोपर्यंत मी जाऊन येते आणि डायरी घेऊन येते. कारण डायरीमध्ये महत्त्वाचं असं काम आहे की उद्या नेमकं काय करायचं आहे, नेमकं काय आहे. म्हणून ती आता योगायोग ऑफिसमध्ये येते आणि लावण्याने मात्र आता ती मशीन तेथून म्हणजे हलवण्याचं ठरवलेलं असतं आणि त्या जागी दुसरी मशीन आपल्या माणसांना आणून ठेवण्याच्यासाठी सांगितलेले असते. तेव्हा आता ही मशीन इकडे घेऊनच येत असतात ती माणसं आणि त्या जागी तेथे दुसरी मशीन ठेवतात. परंतु आता ईश्वरी ऑफिसमध्ये येते आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर मात्र ती त्या माणसांना बघते आणि तिकडे कोण आहे असं ती जेव्हा म्हणते तेव्हा मात्र आता ते जे काही लावण्याचे गुंड आहे तर ते लावण्याचे गुंड तेथून पळून जातात आणि लावण्याचे गुंड पळून गेल्यानंतर मात्र ईश्वरी आता ठरवते की काही झालं तरी ह्या मशीनमध्ये असं काय आहे आणि गुंड काही मशीन घेऊन जात असेल. तेव्हा ईश्वरी लगेच ती मशीन दुसऱ्या अर्णवच्या कॅबिनमध्ये घेऊन येते. तेव्हा आता अर्णवच्या कॅबिनमध्ये ती मशीन आणल्यानंतर मात्र तिने ठरवलेलं असतं की आता रात्रीच्या रात्री ही मशीन दुरुस्त करायची आणि अर्णव सरांना याचं सरप्राईज द्यायचं, कारण उद्या कंपनीचा खूप मोठा असा ओपनिंगचा डे आहे आणि त्या दिवशी ही मशीन चालू व्हायला हवी. 20-25 वर्ष झाले अर्णव सरांच्या आईचीही अगदी खराब झालेली मशीन आहे, परंतु सरांना खरंच किती वाईट वाटतं. आज आपण त्यांच्या डोळ्यामध्ये हे पाणी बघितलं, त्यामुळे काही झालं तरी मात्र ही मशीन आपण व्यवस्थित करायला हवी. तेव्हा मात्र आता ईश्वरी रात्रीच्या रात्री ती मशीन दुरुस्त करते. तेव्हा आता लावण्याला असं वाटतं की नक्की आता काम झाले असेल आणि लावण्या मात्र इतकी खुश असते. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण तयार होऊन तेथे येतात. अर्णव आता ऑफिसमध्ये लवकरच आलेला असतो आणि आता आकाशसुद्धा, अंजली आजीसुद्धा तेथे आलेले असतात. तेव्हा आता समोर बघतात तर काय, आईची ती मशीन असते तेथून ती गायब असते. तेव्हा आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अर्णव सर्वांवर इतका ओरडत असतो. अर्णवने आता ओरडून ओरडून अख्खं ऑफिस हे डोक्यावर घेतलेलं असतं. तेव्हा आता लावण्या मुद्दाम तेथे आत तेल घालण्यासाठी येते. तेल घालताना ती म्हणते की हे बघ अरे AR, तू जी काही मशीन त्या ती मुलगी आहे ना, टिपिकल मुलगी, तिला सांगितलं होतं की तिला हात लावू नको, तरीसुद्धा ती मुलीने ऐकलं नाही. त्यामुळे मात्र आता ती मशीन नक्की ह्याच मुलीने गायब केली असेल. अरे तू तिला किती समजावलं, मी तुला सांगितलं होतं की ती मुलगी आपल्या कंपनीत राहण्याच्या लायकीची नाही आणि मी तिच्या जागी एक PA सुद्धा त्याची नेमणूक केली होती, सुद्धा तो त्या मुलीला कामावर ठेवून घेतले. तेव्हा आता अंजलीला लावण्याचा राग येतो. अंजली म्हणते की लावण्या शांत राहा, तर AR सुद्धा म्हणतो की लावण्या शांत राहा, आत्ताच्या आत्ता मशीन कुठे गेलेली आहे, माझ्या कॅबिनमधून ही मशीन गायब झाली तरी कुठे. तेव्हा मात्र आता जी काही ईश्वरी असते तर ईश्वरीने मात्र ती मशीन आता ह्याच दिवशी चालू करून त्यावर एक छान असं कापड आता शिवलेलं असतं. आणि तेव्हा मात्र आता लावण्य आणखीन अर्नवचे कान भरण्याचा प्रयत्न करते की अरे ही मशीन नेमकं त्या मुलीनेच गायब केली असेल. तर अंजली म्हणते की अरे अर्नव, ही तर आता आईची मशीन नाही, आईची मशीन कुठे गेली असेल? तेव्हा आता अर्नव आता इतका भडकलेला असतो. लावण्याने आता सांगितल्यानंतर आता अर्नवला असं वाटतं की नक्की काहीतरी घोळ आहे आणि त्या मुलीनेच मुद्दा माझ्या आईचं मशीन हे गायब केलं असेल, तर तिने खूप मोठा असा गुन्हा केलेला आहे, मी तिला नाही सोडणार. तेव्हा मात्र आता तेवढ्यात आवाज येतो. तर मशीनचा टकटक असा आवाज ऐकल्यानंतर अर्नव लगेच तिकडे धाव घेतो. सर्वांना इतका आनंद होतो कारण ईश्वरीने आता त्या मशीनवर मात्र आता कपडे हे शिवायचं सुरू केलेलं असतं आणि ती आता त्या मशीन चालू करून इतक्या दिवसाचं बंद पडलेलं मशीन अर्नवला चालू करून देते. आणि खरंच पुढे इतकं छान घडतं की इतका रागाने अगदी तापलेला अर्नव आहे, तर ईश्वरीने ती मशीन चालू केल्यानंतर मात्र धावतच तेथे येतो. सर्वांना म्हणजे अंजली आणि आजी यांच्या तर अगदी मनासारखं होतं. तेव्हा मात्र आता अर्नव म्हणत असतो की मिस इंदोर, खरंच आज तू खूप छान काम केलंस, मी तुझ्यावर खूप खुश आहे आणि हे बघ thanks, खरंच इतक्या दिवसाचं माझ्या आईचं हे मशीन होतं ते बंद पडलं होतं. तेव्हा आता अंजली अशी म्हणजे अर्नव सरांच्या डोळ्यातील पाणी तिच्या हातावर जेव्हा पडतं तेव्हा मात्र आता अंजलीला समजते की अर्नव सर का असे वागतात, नक्की यांचा काहीतरी भूतकाळाशी एक संबंध आहे. अर्नव सर बाहेरून इतके कडक दिसतात आणि इतके कडक वागतात, परंतु खरंच त्यांच्या आतमध्ये एक माणुसकीने भरलेला खरंच एक वेगळा चेहरा आहे. परंतु यांचं नक्की काय झालं असेल हे आपल्याला अंजली ताईकून माहिती करून घ्यायला हवी. अंजली आणि आजी इतक्या खुश होतात. आजी म्हणते की खरंच ईश्वरी, माझं इतक्या दिवसांचं स्वप्न तू आज पूर्ण केलं. खरंच माझ्या लेकीची ही मशीन होती, अर्नवच्या आईची आणि अंजलीच्या आईची. तेव्हा ते इतकं दिवसाचं बंद पडलेलं मशीन तू दुरुस्त केलं, कसं केलं गं तू हे सर्व, कसं जमले गं तुला, म्हणून सर्वजण आता ईश्वरीचं कौतुक करत असतात. तेव्हा मात्र आता अंजली आणि आजी थोड्याशा बाजूला होतात आणि आता आजी म्हणते की हे बघ अगं, खरंच हीच मुलगी आपल्या घरासाठी योग्य आहे, कारण काहीतरी असं नातं आहे की त्या मुलीशी अर्नव सरांचं काहीतरी नातं आहे. अर्नव आपला त्या मुलीशी अगदी जोडला गेला पाहिजे आणि या दोघांनाच आपण एकत्र आणलं तरच मात्र आता हे सर्व होईल. आणि तेव्हा मात्र आता लावण्याचा इतका जळफळाट होतो. लावण्या लगेच आपल्या माणसांना फोन करते, मी तुम्हाला ते मशीन येथून गायब करण्यासाठी सांगितले होते आणि तुम्ही ते मशीन येथे परत का ठेवलं? तुम्हाला जे काम सांगितलं होतं ते काम व्यवस्थित करता येत नाही का? तेव्हा मात्र आता जे काही लावण्याचा माणूस असतो तो म्हणत असतो की मॅडम, आम्ही रात्री हे काम करत होतो आणि तेवढ्यात तेथे ती मुलगी आली होती आणि तिचं काहीतरी तेथे राहिलेलं होतं म्हणून ते घेण्यासाठी ती आली होती, परंतु तिने आम्हाला बघितलं म्हणून तिने आम्हाला तेथून लगेच म्हणजे अर्नव सरांना नक्की काहीतरी आवाज देऊन फोन करून ती सांगण्याचं ठरवलेलं होतं, म्हणून आम्ही तेथून गायब झालो. ती मशीन तेथे बाजूला एका रूममध्ये ठेवलेली होती. तेव्हा आता ईश्वरी अर्नवला सांगत असते की हे बघा, काल रात्री जेव्हा मी ऑफिसमध्ये आले होते, माझी डायरी येथे राहिली होती, तेव्हा मी डायरी घेण्यासाठी आले होते, परंतु येथे काही माणसं होते आणि ती मशीन येथून हलवत होते आणि तेथे मात्र त्यांनी दुसरी मशीन ठेवली होती आणि तेवढ्यात मात्र मी ऑफिसमध्ये आले होते आणि हे जे काही मी बघितलं तेव्हा मात्र ही मशीन मी रात्री दुरुस्त केली आणि ही मशीन दुरुस्त करून मी व्यवस्थित त्यावर आता एक छान असं कापडसुद्धा विणलं आणि शिवलेसुद्धा. तेव्हा आता अर्णवला खूप असा आनंद होतो. अर्णव म्हणतो की माझ्या भावनांशी नेमकं कोण खेळते, मला खरंच त्याचा शोध घ्यावा लागेल. त्यानंतर आता लगेच लावण्य आणि आता वल्लरी एकमेकींकडे पाहायला सुरुवात करतात. तेव्हा आता इकडे राकेश असतो, तर राकेशला इतका राग आलेला असतो. एकतर त्याला शलाकाचा पत्ता सापडलेला असतो आणि ह्या शलाकाचा पत्ता आता कट आपल्याला करावाच लागेल. आणि आता मात्र ही ईश्वरी आहे ना माझी इंदोरी जिलेबी, ती मात्र आता माझं नाटकाचं जे काही मी तिला हे केलं होतं तर ते सुद्धा डावलून ती तिकडे त्या अर्णवच्या ऑफिसमध्ये गेली आणि अर्णवच्या ऑफिसमध्ये जाऊन आता ती अर्णवच्या आणखीनच जवळ येते की काय, कारण तो अर्णव तिच्याशी इतकं वागतोय असं इतकं मनात भरूनसुद्धा ती त्या अर्णवला काही सोडायला तयार नाही. त्यासाठी मात्र मला आणखीन काहीतरी असा प्लॅन करावा लागेल. म्हणून आता राकेश खूप भडकलेला असतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्यासाठी आत्याची आपल्याला मदत घ्यावी लागेल, म्हणून तो आत्याचे कान भरण्याचे ठरवतो. त्यानंतर मात्र आता आत्याला खूप असा भडकून देणार असतो. आत्याला सांगतो, ह्या ईश्वरी देसाई तुम्ही यांना का त्या नोकरीला जॉबला जाऊन देतात, तेथे त्यांच्यावर इतका जीवघेणा हल्ला होतोय तरीसुद्धा. तेव्हा मात्र आता आत्या म्हणते की तिला येऊन देत घरी, मी आता त्या ईश्वरीकडे चांगलंच बघते. तर इकडे सर्वांना आनंद होतो, कारण आता अर्णव इतका भावनिक झालेला असतो, तो ईश्वरीशी अगदी इतकं छान बोलत असतो आणि त्या दोघांना बोलताना एकत्र बघून मात्र आता अंजली आणि आजी या दोघींना मात्र खूप असा आनंद होतो. परंतु आता अंजली आणि आजी एकमेकींशी बोलतात, अगं पण हे जे काही कारस्थान होते आता हेच बघ, अगं ईश्वरीच्या बाबतीत काही ना काही कारस्थान घडतच असते. तिचा आता अपघात झाला, त्या अपघातातून ती वाचली आणि आता हे बघ, हे जे मशीन आहे तर ते मशीनसुद्धा गायब करून त्याचं नाव ईश्वरीवर जोडण्याचं काम मात्र लावण्या करत होती. म्हणजे अंजली म्हणते की हे बघा आजी, नक्की काहीतरी यात लावण्याचा हात असणार, लावण्य मुद्दाम हे सर्व करत असेल, ईश्वरीला या ऑफिसमधून काढण्यासाठी लावण्याच काहीतरी प्लॅन करत असेल, त्यामुळे आता मात्र आपण लावण्यावर लक्ष ठेवायला हवे. तेव्हा मात्र आता अंजली म्हणते की यापुढे मात्र लावण्यावर अगदी बारकाईने लक्ष ठेवायला हवे. आणि हे बघ ना, इतक्या दिवसाची आपली आईची जी मशीन आहे तर ती मशीन बंद पडली होती आणि ईश्वरीने खरंच ती चालू केली, त्यामुळे आता मात्र ह्या मशीनवर फक्त ईश्वरीचा हक्क असेल. आता ह्या कंपनीचे जे काही हे ईश्वरीला काम असेल तर ह्या मशीनवर फक्त आपली ईश्वरीच जे काही काम आहे ते करू शकते. अर्णवने सुद्धा तो डिसिजन घेतलेला असतो. अर्णव म्हणत असतो की यापुढे मात्र माझ्या आईच्या या मशीनवर मिस इंदोर म्हणजे ईश्वरी देसाईच काम करतील, बाकी कुणालाही या मशीनला हात लावण्याचा काही हक्क नसेल. तेव्हा आता ईश्वरीने दिलेलं हे सरप्राईज बघून आता अर्नव इतका खुश होतो. तो आता ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी हे बघ, मी खरंच खूप मोठे चुकलो, मला माफ कर, मी तुला ओळखण्यात चुकलो. कारण आता जे लॉकेट आहे तर तो मानाने आपल्या ईश्वरीला परत देतो, कारण ईश्वरीचं जे काही लॉकेट त्याच्याकडे असते म्हणून तो आता अगदी मानाने ते लॉकेट परत करतो आणि ईश्वरीला म्हणतो की हे बघ, आता यापुढे या कंपनीमध्ये तू फक्त एक PA म्हणून नाही तर एक अगदी हक्काने काम करू शकते आणि या मशीनवर फक्त माझ्या आईमागे आता तुझा हक्क असेल. या मशीनवर तुला जे काम करायचे असेल ते अगदी तू तुझ्या मनाने करू शकते. तेव्हा आता हे सर्व ऐकून लावण्याचं तर आणखीन जळफळाट होतो. अर्नव म्हणत असतो की आता मात्र मला हे शोधून काढावे लागेल की नक्की आपल्या ऑफिसमध्ये असे कारस्थान कोण करत असेल आणि नक्की हे कारस्थान घडून आणणारी व्यक्ती कोण असेल, ती लवकरात लवकर आपल्यासमोर यायला हवी. तेव्हा आता अंजली म्हणत असते की हो, मलासुद्धा आता हे नक्की शोधून काढावंच लागेल, यामागे खरा सूत्रधार कोण आहे. तेव्हा आता आकाशसुद्धा खूप खुश असतो आणि आकाश मात्र आता लगेच नम्रताला फोन करतो आणि नम्रताला फोन करून तो लगेच आता जे काही घडलेले आहे ते सर्व नम्रताला सांगतो. ते ऐकून नम्रतासुद्धा अगदी खुश होते आणि काय सांगता आकाश सर असं म्हणते. तेव्हा आता इकडे राकेश तर तेथेच असतो. राकेश तर आत्याचे कान भरवत असतो, तर आत्या खूप चिडलेली असते. नम्रता म्हणत असते की आकाशजी मी तुम्हाला नंतर कॉल करते, कारण आत्या भयंकर चिडलेली आहे. ईश्वरी जर वेळेवर घरी नाही आली तर मात्र अवघड होईल. तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो की ईश्वरी आता तू काही काळजी करू नको, मी ईश्वरीला आणून सोडतो, तिला काही उशीर होणार नाही. तेव्हा आता इकडे आजी आणि अंजली यांनीसुद्धा एक डिसिजन घेतलेला असतो की काही झालं तरी आता लवकरात लवकर अर्नव आणि ईश्वरी एकत्र यायलाच हवे. काही वाटेल ते प्रयत्न आपण करू, परंतु त्या दोघांना मात्र एकत्र आणूच. आता ईश्वरी तर अर्नवच्या ऑफिसमध्ये आहे, परंतु यापुढे ती आपल्या घरामध्ये कशी राहील यासाठी मात्र अंजली आणि आजी या दोघींनी एक प्लॅन करून मात्र ईश्वरीला आपल्या घरामध्ये आता जे काही आता कामाच्या निमित्ताने बोलावलेलं असतं, म्हणून आकाश आणि ईश्वरी दोघे एकत्र येतील असं त्या दोघांना वाटत असतं. तेव्हा मित्रांनो आता मात्र आकाशसारखा आता नम्रताचा विचार करत असतो आणि आपला अर्नव तर ईश्वरीच्या प्रेमामध्येच अखंड बुडालेला असतो, कारण रात्रंदिवस फक्त ईश्वरीचे जे काही विचार आहे आणि जे काही सहवासातून त्यांचे जे काही आता आत्तापर्यंत घडलेल्या भेटीगाठी आहे त्या सर्व आता अर्नवसमोर येत असतात. अर्नवची पूर्ण झोपच उडालेली असते. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्नव लवकरच एकत्र कसे येतात हे बघणं आता खूप असं रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या shiv marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.